ही गंगू कुठे गेली ग? मला कोण लपली वाटते ही बहुतेक. हो दीदी, <laughs> घाबरली वाटते तुला ती.
विचारा ना जवाई बा, विचारा प्रश्न विचारा. <laughs> आता काय विचारा लागते, झालं आता सगळं पसंती झालं, आता काय विचारा लागते. अं, झालं आता म्हणजे पोरानं पसंत केली पोरगी, आपण काय नॉमिनल असतो, <laughs> आपलं काही नाही एवढं. अरे नाही नाही, असं थोडी ना आहे, तुमचाही विचाराचा अधिकार आहे, विचारा तुम्ही. अं, पोरानं पसंत केली ही तर गोष्ट बरोबर आहे तुमची, पण तुम्ही विचारा. हा बाई, तुम्ही विचारा काही प्रश्न विचारा, पण पोरीले प्रश्न काय विचारायचं काही नाही विचारा बाई. हा तसं काही आपलं हे नाही आहे, हा आपलं घरचंच काम आहे, तुम्हाला वाटेल ते विचारा प्रश्न, सांगते ते.
हम्म, ही आहे का मुलगी? हम्म. काय नाव आहे ग तुझं? अं, तेजस्विनी आहे माझं नाव. बापरे, तेजस्विनी, अच्छा चांगलीच तेज दिसतं मला तू तेजस्विनी नावासारखी. हम्म, शिक्षण किती झालं तुझं? M A B Ed. काय एम ए? <laughs> कोण करते या काळात M A? M S C वगैरे नाही केलं का? एम ए म्हणजे आर्ट होतं तुझं तर मग. हो, मला आर्टमध्येच इंटरेस्ट होता. इंटरेस्ट होता की सायन्स म्हणजे तुला हार्ड जात होतं? नाही तसं नाही, मला आर्टच आवडते म्हणून मी आर्टच घेतलं. अच्छा अच्छा, ओके ओके. हाईट एवढी काही वाटत नाही तुझी हाईट आहे ना हिची. उंची किती आहे का तुझी? म्हणजे कारण माझा भाऊ खूप उंच आहे ना, सहा फूट आहे तो. तुझी उंची किती आहे? माझी पाच फूट सहा इंच आहे ताई. वाटत नाही पण ना, वाटत नाही पाच सहा, तू पाच तीन वाटते मला, पाच तीन म्हणजे मुलाच्या खांद्याच्या खाली येते मग तू, कारण की म्हणजे आमचा किशोर सहा फूट आहे ना, तर तू पाच तीनच आहे वाटते. हम्म, ठेंगणी आहेस तू, ते थोडीशी वीक आहेस तू, कमजोर आहेस म्हणून तू अशी उंच उंच वाटते, नाही तर ठेंगणी आहेस तू.
स्वतः तू पासपोर्ट असशील मंदा, हा स्वतः पासपोर्ट असशील तू, कशाला तिला हे करून राहिली?
गप्प बस, ठीक आहे ना, गप्प बस आणि तोंडाला कुलूप लावून बस. कशा कशाची आवड आहे तुला? सिंगिंग, डान्सिंग, कुकिंग, कशा कशाची आवड आहे? स्वयंपाक वगैरे करता येते की नाही ग तुला? मला सिंगिंगची आवड आहे आणि स्वयंपाक मला रोजचा स्वयंपाक करता येतो, भाजी पोळी, वरण भात, पुरणपोळी पण करता येते. अच्छा अच्छा, रोजचा स्वयंपाक येते तुला, म्हणजे मग का सण असला म्हणजे मग काय हॉटेलमधून मागवायचा का स्वयंपाक? हं? तो सणाला स्वयंपाक कधी शिकते मग? लग्न आहे ना तुझं, सणाला स्वयंपाक शिकली नाही आजपर्यंत अजूनपर्यंत? <laughs> बैले म्हटलं शिकून देईन ना मी तिले, अं, शिकून देईन मी, लग्न होईल तुला सगळा स्वयंपाक शिकून देईन. तसं येते तिले कळी भात सगळं येते, पण तसं आता कसं मी करू देत नाही आता शिक्षण शिक्षणाच्या ना, नाही तर काही अं, असं काही नाही, सगळं येते बैले म्हटलं तिले.
हो तेच म्हटलं, म्हणजे लग्नानंतर तुम्ही थोडी त्याच्या तिच्यासोबत येणार आहे, तिला करू दे जा ना, सवय झाली पाहिजे तिला. कारण की आमचा परिवार हा खूप मोठा परिवार आहे. हं? आम्ही दोघी बहिणी आणि तीन भाऊ. त्यानंतर आमचं कसं ना, आम आम्ही इथे एक एक दोन दोन महिने राहतो. आमच्या मुली मुलं वगैरे, मग तेवढ्याचे कामं वगैरे तिला सर्व आलं पाहिजे ना. आणि त्याच्यात त्याच्यात कसं आम्ही म्हणजे असं रोज भाजीपोळी वगैरे खात नाही, नवीन नवीन डिशेस आम्हाला आवडतात खायला सर्व फॅमिलीला. तर मग त्या नवीन नवीन डिशेस सर तुला शिकावं लागेल या फॅमिलीमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी. तर सर्व शिकायची तयारी आहे का तुझी? आता माहेरी अ, हो हो पहिले म्हटलं अ, सगळं माहिती आहे तिले, सगळं माहिती आहे, मोठा परिवार आहे तुमचा, सगळं माहिती आहे अन सगळं येते तिले, अन सगळं करीन येते, सगळं करीन ते. तुम्ही काय बापा नवीन सवीन करता पोरी सोरी ते अन पावभाजी इडली अन ते सगळं येते तिले, सगळं येते, करते ना ते सुट्टीच्या दिवशी करते ते सगळं करते, खांद्या इडल्या करते, ढोकळा करते, मोबाईलातलं पाव पाव सगळं करते. अच्छा अच्छा, ओके ओके, अ, तर येऊ शकते मग तू आता, ठीक आहे.
तेजस्विनी नमस्कार कर सगळे बाई.
हो पप्पा. का रे मग तुझं ठरलं आहे का? ठरलं का तुझं हीच मुलगी करायची आहे का तुला? हे तुझं पक्का आहे का? हीच मुलगी करायची आहे का तुला?
अ, हो हो दीदी, म्हणजे मला पसंत आहे मुलगी, पसंत आहे मुलगी, सगळं चांगलं आहे, शिकलेली आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि माझं एज पण बरोबर आहे, सगळं छान आहे, म्हणजे आमची पसंती झालेली आहे, मुलगी पसंत आहे मला.
करू नको ती पोरगी, बावरट पोरा करू नको, बिलकुल चांगली नाही आहे ती. काय चांगली आहे, नुसतं गोऱ्या सांभाळून चालला का? किती अगाऊ आहे ती, अगाऊ चेहऱ्यावरच अगाऊ वाटत आहे मला तर. हो ना, नाहीतर काय. अरे माहित नाही तुला, एक नंबरचे भानगुडर लोक आहेत ते. आणि ती गंगू आहे ना गंगू, ती या पोरीची मावशी आहे म्हटलं. तुला माहित नाही ती गंगू किती भानगोडी आहे आणि किती अळाणी आहे, नुसतं अळाणीपणाचा कहर आहे, नुसता कहर.
अरे ते ते आपल्याला मावशीचं काय करावं लागते? पोरीची पोरीची आपल्या गेले ते नाही ना, पोरगी चांगली आहे, पोरीची आई बाबा चांगले आहे, मावशीचं काय करावं लागते? आणि त्या मावशीला तू कशी काय ओळखतो?
कशी काय अडकतं म्हणजे? हा कशी काय अडकतं म्हणजे? अरे ती गंगू आहे ना, माझ्या गावात राहते ना माझ्या शेजारी, मग किती भानगोडी आहे ती गंगू, तिची मावशी माहितच नाही मला. मी पहिले समज होऊ दिला नसता. हा अजिबात करू नको ते पोरगी, मावशी जेवढी भानगोडी आहे तर ही किती खराब असणार, ही पण आपल्या घरातून भांडणच करणार आहे नुसते. लक्षात ठेव माझे शब्द, नुसतं पस्तावशील तू, नुसतं पस्तावशील लग्न करून.
अरे मंदा, अरे करू दे ना, त्याला पसंत आहे ना पोरगी, तू कशाला संबंध मोडू राहिली त्याचा? आणि तुला काय करावं लागते? हा पोराला पोरगी पसंत आहे, पोरीला पोरगा पसंत आहे, तू कशाला मधात बोलून राहिली?
बोलला मध्ये मध्ये बोलला, तुला काय करावं लागतं रे? बहीण भावाच्या मध्ये मध्ये बोलून राहिला, तुला काय समजते याच्यातलं? हं? तुला काय समजते याच्यातलं? तुला माहित आहे ना ती गंगा किती बेकार बाई आहे, तर तिच्याच बहिणीची मुलगी आहे म्हटलं ही.
मला काय समजते म्हणजे? हा मला सगळं समजते म्हटलं, सगळं समजते मला. तो संबंध मोडायचे कामं करत राहते तू, त्या करते म्हणा कर जाय, एवढा जेव्हा पाहिला पान उतरा करता येते नवऱ्याचा, स्वतःचा नवऱ्याला मान देत नाही, चालली मोठी दुसऱ्या घरात तोंड खुपशेली.
हो जा जा तू इथून, जा इथून लवकर जा, तुला काही कळत नाही याच्यामधलं. बोलताय ना मी, बोलत आहे ना मी, मला माहित आहे ती कशी मुलगी आहे तर. नाही मी माझ्या भावाचं आयुष्य खराब नाही करणार आहे म्हटलं, तुला काय करावं लागते?
करा बा मनाला काय करायचं ते, मला काय घेणं नाही. अरे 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 जिजाजी थांबा थांबा थांबा. अरे काय दीदी तू कशी बोलली तू जिजाजी सोबत? हा असं बोलायला पाहिजे का तुया? आणि हे बाई लक्षात ठेव, माया माया निर्णय पक्का आहे म्हटलं, समजलं काय? मी करीन तर तेच पोरगी करीन.
अरे एक दिवस तू तुझ्या घरी चहा नाश्ता काय केला त्या साईडनं बोलून राहिला का बावरटा? हं, तुझं आयुष्य खराब होणार आहे म्हटलं. अरे किती शिकलेला आहे तू, नोकरीवर आहे, याच्यावर छान छान मुली मिळतील तुला. ही काय आहे? हं, किती आणि एवढं काही शिक्षण पण नाही आहे म्हटलं तिचं, पूर्ण आर्ट मध्ये शिक्षण झालेलं आहे. तुला छान आपण मस्त सायन्स मधून अं, शिकलेली मुलगी करून आणू. हिचं काय एम ए बी एड. तू तू कितका शिकलेला आहे, एवढा सायन्सचा स्टुडंट आहेस तू, काय चॉईस आहे रे तुझी खराब?
हे बाई दीदी ते मी माया पाहून घेईन काय करायचं समजलं ना? तू फक्त आम्ही पोरगी दाखवायसाठी आणलं आणि माझा निर्णय पक्का आहे, करीन तर मी हेच पोरगी करीन.
हम्म पाहिलं दीदी पाहिलं? हम्म कसं त्याच्या साईडनं बोलून राहिला हा आतापासूनच. बापरे काय मी काय टाकले मी चहामध्ये. हा त्या साईडनं बोलून राहिले, पप्पा पण मम्मी पण आणि हा पण. हम्म, मला तर अजिबात आवडली नाही ती मुलगी. मलाच कुठे आवडली ग, मलाच कुठे आवडली. पण नाही नाही, मी हा संबंध होऊन देणार नाही. मी पप्पाशी बोलते घरी गेल्यावर. आपल्याला संबंध मोडायचाच आहे म्हटलं. श्वेता काहीच चांगली नाही आहे ती, मला अजिबात नाही आवडली. बापा बापा, हा जवाई बुवा, तुम्हाला कुठे सापडला बापा हा संबंध? हा तुम्हाला संबंध दाखवला कोण? हा दाखवला कोण संबंध तुम्हाला? आणि झालाय का पक्का? मग कुठलं खाली बाबा गोड संबंधाची? काऊन हो बाई? हा काय झालं हो बाई? काऊन चांगला नाही का पोरगा? माय बाई शोगी काय का पोराला दारू बिरू पिते का माय पोरगा? हा पोराची माय गी माय बाई खटाळ आहे का माय बाई? हा म्हणजे झालं काय? हं? काऊन चांगलं नाही काय? आणि ते कसे काय ओळखीचे आहेत ते लोक?
अरे जरा दम धरणं बाई, सांगू राहिल्या ना. अ, काहून बाई म्हणजे काय झालं? तुमच्या ओळखीचे आहेत काय?
आता बाबा ओळखीचे म्हणजे माझ्या गावातले आहेत ना, माझ्या गावातले श्याम आहे ना तो आणि त्याची बायको. बापा आता मांग मी जेलात नव्हती गेली का? तुम्हाला तर माहित आहे. हेच होय ना ते बाई, तिने मग जेलात धाडलं होतं की नाही, हेच होय ते बाई. हो माय हो, काय बोलतो बाई तू? मागे जेलात गेलती माय बाई, तुला जेलात धाडलं होतं ते ही बाई होय काय? हा म्हणजे पोराची मोठी बहीण. हो दोन्ही बहिणी माझ्याच गावात आहेत. ती बबिता नाही का व? मा सांग तर किती खेप आली आपल्या घरी, आपल्या मायच्या घरी किती खेप आली मा सांग. ती पिंकी नाही का? पिंकी वैत की तू? हा पिंकी, पिंकीची माय बबिता, पिंकीची काकू आहे एक ते लाईनी बहीण पोराची ते शेता, आणि मोठी बहीण ते सुनीता येत जाय मा संग. हा तू ओळखत नशील सुनीता, तर ते आहे मोठी बहीण मंदा, अशा आमची बायको. तुला सांगतो मला कशा अध्यात ना माझ्या दोघी बहिणी पुऱ्या गावाला म्हणून सोडलं देणं. मग त्याच्या घरचे लोक सोडलं सोडलं, पुऱ्या गावाला सोडलं म्हटलं. अशा अरकाट बाया आहेत माय, तुला काय सांगू माय बाई, त्याला जोडच नाही ना, त्याला जोडच नाही, पुऱ्या गावात जोड नाही त्याले. अ काय बापा, हा एवढी साजरी सुजरी पोरगी आपली कुठे देऊन राहिले, कोणाच्या घरी देऊन राहिले? काही विचार आचार, काही विचारपूस? हा झाला संबंध झाला संबंध, हा काय पोरखेळ आहे काय? भावलावाला लग्न आहे काय? एक खेप लागलं की झालं. हा मग जरा पाहून देखून विचारपूस करून. आता एवढं हुशार माणसं तुम्ही जवाई वा, मला असं वाटलं बाबा चांगलंच पाहिलं अशीन, पोरगा शिकेल आहे, हे आहे ते आहे, सगळं मला मान्य आहे.
पण त्या पोराच्या बहिणी नांदू देते नाही आपल्या तेजस्विनीले. मग लग्न झाल्यावर महिनाभरात पोरगी घरी पाठतील त्या. नाही हो, हे पा बाई सांगते बराबर सांगते, तुम्ही खरंच पण मनानच करता. अन त्या पाय, आपल्या पुढचं काही मनही नव्हतं आणि माझ्या बी काही एवढं मन नव्हतं. ते म्हणेच मोठा परिवार आहे, मोठा परिवार आहे, राहू द्या. हे बा आता काही बोलू नका. आणि त्याला जेवायचं म्हटलं तुम्ही तर जीव खाऊ घालू आपण. मग रमेश बापूला सांगू आपण, रमेश बापूला सांगू की काही कारण सांगितलं जाते, हा कारण शोधून सांगू त्याले. पण राहू द्या हा संबंध, राहू द्या, आता नाहीच पाहिजे मले. नाही बापा, माझी कोणती एक लाडाची पोरगी बापा, हा एवढ्या अज्जात नंदा, मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं तुम्हाला सांगतो, बल्ली खडली गुतन आता फालतू बोलायला लागत मला, अंजूत अंजूत करून राहील त्याची. हा कशा लय खोद खोद विचारून राहील त्या पोरीले. हा प्रश्न असं आहे काय, स्वयंपाक शिकली काय, कधी शिकशील, आणि लग्न हाय डमकं हाय. नाही बापा, मला वाटलंच होतं, पण नाही म्हटलं तुम्ही मला बोलसान, तुम्ही म्हणसान की तू कशा देखील तू परंतुच करतं, पण तेच झालं, माझ्या शब्दावर उतरलं खरं. राहू द्या, अं, आपल्याला नाही पाहिजे हा संबंध, राहू द्या.
अरे थांब ना जरा, थांब ना जरा. पोराच्या बहिणी अज्जत आहे तर लग्न व्हायला आहेत त्या, त्याच्या घरी घरी आहेत त्या. पोराची आई बाबा चांगले आहे. हा पाहिलं नाही का तू त्या दिवशी किती समजदार लोक आहेत ते. त्या आता असतात बहिणी, त्या रोज येऊन राहून राहिल्या व दिवाळीला आल्या की तर दोन दिवस राहतील, किती कज्जतपणा करतील. आणि तसं बी आपली पोरगी अकोल्याला राहिली, हं? खोली करून अकोल्याला राहते पोरगा. हा एवढं काय टेन्शन घेतो? पोरगा किती साजरा आहे स्वभावानं पाहत नाहीस का तू? आता बी मग आला तर लगे अं, पाय धुयाले पाणी आणि लगे टावेल दिलं तर कसा म्हणे, राहू द्या राहू द्या राहू द्या मामाजी, राहू द्या मामाजी. हा, अजून मी सासरा झालो बी नाही त्याचा, पोलीस मला मामाजी मामाजी करून राहिला, तुले मामी मामी करून राहिला. एवढा साजरा जवाई हा भेटते का कोणाला? शोधून सापडत नाही. हिरा आहे, हिरा. आता बहिणीचं काय करावं लागते? काय करावं लागत नाही बहिणीचं. आता हा बाय दुसरा कोणता संबंध पाहिजे की नाही तर कोण ना कोण अडजस्ट सापडूनच तुले. मग काय संबंधच पाहायचा आता का? आणि आता या बाईनं सांगितलं म्हणून, नसतं सांगितलं तर मग मग काय केलं असतं आपण? आता तेजस्वीला काही सांगू नको याच्यातलं, तिला पहिलेच नको धाक दाखवू, राहू दे, जे आहे ते सगळं चांगलं व्यवस्थित चालू आहे आता.
आता माय बाई तुम्ही ऐकतच ना बापा, तुम्ही ऐकतच ना. हे बघ तुम्हाला सांगतो मी, तुमच्या जीव जबाबदारीवर पोरगी द्या, माझ्या पोरीचा कशाला धक्का लागला नाही पाहिजे काय.
अरे नाही लागत ना तेजस्विनीची आई, नाही लागत ना. हे मग शब्द आहेत तुम्हाला, समजलं ना काय शब्द आहेत माही तुम्हाला? तुमची पोरगी तर माई बी पोरगी आहे ना, ते माई दुश्मन आहे काय?
पाय हो बाई, ऐकूनच नीट राहिले. पाय बरं तू सांग ना बाई येईल समजून. हे पाय तसं सगळं साजरं आहे, सगळं साजरं आहे. हा आता तिच्या मायच्या घरचं मला काही माहित नाही बापा, तिच्या मायच्या घरी काही मी गेली नाही, पण तिच्या मायच्या घरचं ते हमेशा मोठे म्हणा सांगत राहते की मा मायच्या घरी असतं, मा मायच्या घरी तसं नाही, मी मी श्रीमंताची पोरगी आहे, ढमका आहे, बापाचा लय घमेंड आहे तिले. हो पैशावाले आहेत ते लोक, पण स्वभावाने माहीत बाई आपल्याला. आणि स्वभाव या दोघी बहिणीच्या माहीत नाही, तुम्हाला स्पष्ट स्पष्ट सांगितलं, पण तिच्या मायबापाचे स्वभाव आपण काही पाहिले नाही, कारण तिच्या माझ्या घरी आपल्याला जायचं कधी कामच नाही पडलं. मग तुमच्या जबाबदारीवर द्या बापा. हा जे मी जे माहिती तुम्हाला ते मी तुम्हाला उघड उघड सांगितलं.